आम्ही मुलांना गेल्या वर्षी लेझर शोसाठी इथे आणला होता, but that was in the evening towards संध्याकाळपर्यंत. पण म्हणून माझी अशी इच्छा होती की यावर्षी आपण जास्त मुलांना घेऊन यावे आणि त्यांना अक्षरशः they should have a first hand experience of the hardships that our great national hero Savarkar had faced. So म्हणून हा विजिट आम्ही इथे प्लॅन केला आणि दिस इयर आता आम्ही तिसरी आणि चौथीच्या मुलांना इथे घेऊन आलेलो आहे and I am very sure that this experience is going to last a lifetime for them. आणि अशा पद्धतीने जेव्हा ते शिकतील, ते ॲक्च्युली जेव्हा बघतील की अंदमान जेलमध्ये त्यांनी काय हार्डशिप्स फेस केले, त्यांनी ते कोलूवरून कसे तेल एक्स्ट्रॅक्ट केलं, they are going to remember it for a lifetime.
इथे आल्यावरती इकडचं व्यवस्थितपणा, जे आम्हाला गायडन्स मिळालेला आहे, जे मावशी वगैरे होते त्यांनी पण व्यवस्थित मुलांना गाईड केलेलं आहे. जे सर आहेत त्यांनी आम्हाला योग्य मार्गदर्शन सुद्धा दिलेलं आहे आणि अशा प्रकारे आमच्या थर्डच्या मुलांचं झालेलं आहे छानपैकी बघून. आता आमची फोर्थची मुलं जातील आणि त्यांना सुद्धा खूप चांगले इन्फॉर्मेशन सर आमचे देत आहेत. टोटल आता फोर्थ आणि थर्डची मिळून जवळजवळ 250 मुलं आलेली आहेत, 250 मुलं आलेली आहेत. मुलं खूप आमची खुश आहेत, त्यांना खूप जास्त इन्फॉर्मेशन वगैरे मिळालेली आहे, त्यामुळे ते खूप जास्त खुश आहेत. त्याच्यानंतर ते जाऊन त्यांचं स्वतःचं एक बुक मेंटेन केलंय, त्याच्यामध्ये ते त्यांचे एक्सपिरियन्स वगैरे लिहिणार आहेत.
Hello everyone, my name is Varad Kedar Thakur Desai. I am from Ashland School. Today we are at Veer Savarkar Smarak and we all saw how all the punishments were given to Veer Savarkar. But still he didn't give up. He fighted still. He was the martyr of our country. But yeah, and that's why we call him We Swatantrya Veer Savarkar.
Hello, my name is Aradhya Chintan Shah. I am from third row and today I have came in Veer Savarkar. I feel very nice to see Veer Savarkar and I have saw punishments and it is so hard to do. I don't know how they can do it.